ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री दत्तात्रय भीमराव धुमाळ यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात धुमाळवाडी येथील दत्तात्रय भीमराव धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. ते धुमाळवाडी, तालुका फलटण येथील शेतकरी असून त्यांनी डाळिंब, आवळा, चिक्कू या फळ पिकांचे उत्पादन घेतले व फळ विक्री राज्यात व राज्याबाहेर केली. फळांचे सेवन करा, आरोग्य उत्तम ठेवा असे समाजाला सांगतात. तसेच शेतकऱ्यांना फळपिकाबाबत मार्गदर्शनही करत आहेत. कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. दत्तात्रय धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.